समस्त रसिक मायबाप प्रेक्षकांचे मी विकास गायधनी PICTOGRAM CHAWADIवरती पुन्हा एकदा स्वागत करतो. जसं आपण नेहमीच सांगत आलो की PICTOGRAM CHAWADIचा सीझन 1 जो आपण घेतला होता त्यामध्ये बरेचसे उद्योजक होते, बरेचसे व्यावसायिक होते, बरेचसे वैद्यकीय क्षेत्रातील लोक होते. आपण बऱ्याचशा महिलांना आमंत्रित केलं होतं, जिथे आपण महिलांचा पूर्ण प्रवास जाणून घेतला होता नवरात्रीच्या 9 दिवसांमध्ये. हे सगळं करत असताना सीझन 1 तिकडे संपला, परंतु सीझन 1 संपला होता, PICTOGRAM CHAWADIचा प्रवास आजही निरंतर सुरू आहे. आणि त्याच प्रवासाच्या अंतर्गत आज PICTOGRAM CHAWADIवरती आपण सेकंड सीझन जो सुरू केला आहे तो खरं तर एका विशेष गोष्टीला धरून सीझन 2 सुरू केला आहे, ज्याच्यामध्ये आपण फक्त राजकीय गोष्टींकडे लक्ष देणार आहोत. जिथे आता महापालिकेचे जे इलेक्शनचे वारे व्हायला सुरुवात झाली, तिथे बरेचसे आजी माजी इच्छुक लोक आपल्याकडे येत आहेत, त्यांच्या भावना व्यक्त करत आहेत, त्यांनी आतापर्यंत काय काय कामं केली आहेत हे सगळं व्यक्त करत आहेत आणि याद्वारे समाजापर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न करत आहे. परंतु आतापर्यंत आपण ज्यांना ज्यांना भेटलो त्यांनी त्यांनी समाजकारण आणि राजकारण या दोन गोष्टींबद्दल प्रत्येकजण बोलत होते. मित्रांनो, सांगायला खूप जास्त आनंद होतोय, आज ज्या व्यक्तीला मी या व्यासपीठावरती आमंत्रित केलंय ती व्यक्ती समाजकारण आणि राजकारणाच्या पलीकडे जाऊन काही गोष्टी करते. बऱ्याचदा असं बघितलं जातं की राजकारण म्हटलं की शिक्षणाचा अभाव असा बऱ्याच ठिकाणी विषय घेतला जातो, परंतु आज मी ज्यांच्याशी चर्चा करणार आहे, आज ज्यांना मी तुमच्याशी रुबरू करून देणार आहे, त्या व्यक्तीने 1980 मध्ये MCom केलेलं आहे. असा व्यक्ती आज आपल्याकडे आलेला आहे, असं एक महान व्यक्तिमत्व आपल्याकडे आलेलं आहे आणि त्यांच्या कामाचा प्रवास नक्की आपण जाणूनच घेऊ. परंतु त्यांनी इथून मागे आतापर्यंत काय केलंय, इथून पुढे ते काय करणार आहे आणि ते तुमच्यात राहून तुमच्यातलं व्यक्तिमत्व कसं ते जपणार आहे, या सगळ्या गोष्टींचा खरं तर आढावा घेण्यासाठी, या सगळ्या गोष्टींची माहिती घेण्याकरता आज PICTOGRAM CHAWADIच्या व्यासपीठावरती मी आमंत्रित करतोय दिनकर आप्पा आढाव यांना.
नमस्कार.
आप्पा नमस्कार.
नमस्कार नमस्कार.
खरं तर तुमच्याविषयी जेव्हा आमच्या सगळ्या टीमने माहिती घेतली, जेव्हा सर्वे केला गेला, तर त्यावेळेस सगळ्यात प्रामुख्याने आम्हाला पहिली माहिती जी मिळाली होती ती 1980चं MCom आणि तेव्हाचं एज्युकेशन घेतलेलं असताना, तेव्हाचं शैक्षणिक तुमचा पाया इतका मजबूत असताना तुम्ही राजकारणाकडे वळाले, राजकारणात इतके सक्रिय सहभाग इतक्या वर्षांपासून आहे. याच संदर्भातला मला पहिला प्रश्न तुम्हाला विचारायला आवडेल, तुमची सुरुवात कशी झाली राजकारणातली?
मी 1978ला आमच्या दसक ग्रामपंचायतीची निवडणूक लागली आणि त्यावेळेस 80 शतक असं होतं की तरुणांनी राजकारणामध्ये यावं, समाजकारणामध्ये यावं, काम करावं, असा एक नवीन प्रवाह लोकांमध्ये निर्माण झालेला होता. आणि मग त्या काळामध्ये आमच्या बऱ्याचशा कॉलेजच्या मित्रांनी सांगितलं की ग्रामपंचायतीची निवडणूक लढवली पाहिजे आणि त्या माध्यमातून मी निवडणुकीच्या तयारीला लागलो. निवडणूक मी लढवली, चांगल्या मताने त्यावेळेस ग्रामपंचायत सदस्य म्हणून निवडून आलो.
त्यावेळेस वेगवेगळे पॅनल होते, ग्रामपंचायतीमध्ये 3 पॅनल होते, परंतु सर्वांनी एकमताने मी सुशिक्षित असल्यामुळं गावाची चांगली कामं, विकास कामं करू शकतो हा विश्वास असल्यामुळं त्यांनी सर्वांनी एकमताने मला सरपंच म्हणून त्या ठिकाणी माझी निवड केली आणि तेव्हापासून माझ्या राजकीय कारकिर्दीला सुरुवात झाली. खरं म्हणजे माझा कुठलाही घरचा राजकीय वारसा नाही, माझ्या घरचं कोणीही राजकारणात त्यापूर्वी नव्हतं. साधं ग्रामपंचायत किंवा कुठल्याच याच्यात राजकारणामध्ये, समाजकारणामध्ये, राजकारणामध्ये नव्हते, समाजकारणामध्ये होते. सातत्यानं आमचं घराणं समाजकारणामध्ये अग्रेसर होतं, परंतु राजकारणामध्ये मात्र निश्चितच कोणी नव्हतं.
ह्या इतक्या वर्षांच्या कारकिर्दीमध्ये आपण कुठली कुठली विधायक कामं समाजाकरता केली आहेत?
खरं म्हणजे सरपंच म्हणून काम करण्याची ज्यावेळेस संधी मिळाली त्यावेळेस लोकांचे अनेक विधायक कामं, मग त्यावेळेस मग लाईटची व्यवस्था असतील, रस्त्याची असतील, पाण्याची असेल, त्यावेळेस ग्रामपंचायतीजवळ एवढी ताकद नव्हती, शासनामार्फतसुद्धा एवढे निधी मिळत नव्हता. परंतु तरी मी सातत्यानं प्रयत्न करून आमच्या शेजारी सायट्रिक कंपनी होती, विंध्या पेपर मिल कंपनी होती, त्या कंपनीच्या मागे लागून तिथून पाईपलाईन, फिल्टर पाण्याची लाईन गावाकरता आणली. लोकांना त्या ठिकाणी स्वच्छ पाणी पुरवठा त्यावेळेस केला आणि त्यामुळं लोकांमध्ये माझ्याविषयी एक वेगळा आदराचं स्थान तेव्हापासून निर्माण झालं.
तुमचा ज्यावेळेस उल्लेख केला जातो त्यावेळेस खरं तर तुमच्याकडे एक अभ्यासू नगरसेवक म्हणून बघितलं जातं आणि जसं तुम्ही आत्ता भारतीय जनता पक्षाचा शेला घेऊन आणि कमळ छातीशी धरून आज आमच्यासमोर बसलेले आहात, तसं बघितलं गेलं तर केंद्रात मोदी साहेब आणि राज्यात फडणवीस साहेब, म्हणजे सुरुवातीपासून किंवा वरूनच हा सगळा पायंडा आपल्याकडे आहे आणि केंद्रात BJP आहे, राज्यात BJP आहे आणि आज तुम्ही तळागाळापर्यंत घराघरात BJP पोहोचवताय आणि ह्या सगळ्या गोष्टींचं BJPच्या द्वारे कामं सगळी करतायत. जसं मी परत माझ्या प्रश्नाकडे वळतोय की अभ्यासू नेतृत्व म्हणून तुम्हाला बघितलं तर याबद्दल तुमचं काय म्हणणं आहे?
नाही, अभ्यासू म्हणजे खरं म्हणजे तरुण वयामध्ये मला सरपंच म्हणून काम करण्याची संधी मिळाली आणि त्या संधीचं मी सोनं केल्यानंतर 10 वर्ष जवळपास महानगरपालिकेची निवडणूक झाली नाही. 1982 साली महानगरपालिका 7 नोव्हेंबर 1982 साली महानगरपालिका स्थापन झाली आणि 92ला पहिली निवडणूक झाली. परंतु 10 वर्षाच्या काळामध्ये सातत्यानं लोकांचं काम करीत राहणं, लोकांचे प्रश्न सोडवणं हे मी प्रशासक काळामध्ये सुद्धा करीत राहिलो आणि म्हणून 92च्या निवडणुकीमध्ये लोकांनी अतिशय मला डोक्यावर घेतलं आणि एक चांगल्या मताने त्यावेळेस मला काम करण्याची संधी दिली. आणि मग त्या प्रभागामध्ये मग नळाची लाईन काय माहीत नव्हती, कारण पूर्वीची ग्रामपंचायत होती, नंतर ती महानगरपालिकेमध्ये आल्यामुळं अनेक प्रश्न होते. रस्त्यांचे प्रश्न होते, ड्रेनेजचे प्रश्न होते, लाईटचे प्रश्न होते, टॉयलेटचे प्रश्न होते, आरोग्याचे, हे सर्व प्रश्न मी पहिल्याच पंचवार्षिकमध्ये सोडवले. खऱ्या अर्थानं गावात स्मशानभूमीसाठी जागा नव्हती. सर्व समाजाला, मग जनरल समाजाला असेल, गोसावी समाजाला असेल किंवा लिंगायत समाजाला असेल, मुस्लिम समाजाला असेल, या सर्वांना नाशिक महानगरपालिकेमधला एकमेव असा प्रभाग आहे की सर्व समाजाच्या लोकांना त्या ठिकाणी स्मशानभूमीची मी सुविधा उपलब्ध करून दिली. एक सामाजिक काम करावं याची मला जाणीव असल्यामुळे निश्चितच त्या भावनेतून मी काम केलेलं आहे.
हे सगळे तुम्ही आत्तापर्यंत जी कामं केली आहेत किंवा सगळ्या गोष्टींसाठी तत्परतेने उभे राहिलात, यातला असा एखादा भावनिक प्रसंग जो आजही तुमच्या मनावर कोरला गेला, जो आजही तुम्हाला आठवतो?
भावनिक म्हणण्यापेक्षा अडचणीचे जे काही होतं ना, आता एक तर असं होतं की आमची एक नवरंग कॉलनी होती, तिला रस्ताच नव्हता. ॲप्रोच होता परंतु खूप लांबून होता आणि तिथे मध्ये एक प्लॉट होता. मग त्या लोकांना मी शेवटी त्या प्लॉटवाल्याला विनंती केली, मोठा प्लॉट होता, कामाला रस्त्याला जागा दे. त्याने त्यावेळेस पहिल्यांदा महानगरपालिकेमध्ये कोणताही मोबदला न घेता त्या ठिकाणी रस्त्यासाठी जागा दिली.
क्या बात,
म्हणजे दोन्ही बाजूनी 15 मीटर होती, त्यांनी 12 मीटर दिली, परंतु त्या लोकांना त्या ठिकाणी जाण्यायेण्यासाठी सोय झाली. ही अतिशय महत्त्वाची त्या ठिकाणी म्हणजे लोकांची गरज त्या ठिकाणी भागली. बाकीचे तर खूप प्रश्न, पाण्याचे प्रश्न तर खूप गंभीर होते. प्रशासक काळामध्ये तुम्हाला सांगतो की ज्यावेळेस आमच्या काही भागातील लोक त्या ठिकाणी प्रशासकांना भेटायला आले, त्यावेळेस त्यांनी सांगितलं की तुम्ही कुठे राहता? आम्ही झेल रोडला राहतो. पाण्याची लाईन किती लांब आहे? म्हणून 2 किलोमीटर आहे. मग तुम्हाला 5-10 वर्षे पाण्याची लाईन मिळणार नाही. परंतु मला सांगायला आनंद वाटतो की मी निवडून आल्यानंतर 3च महिन्यामध्ये त्या ठिकाणी पाण्याची पाईपलाईन गेली आणि लोकांनी अक्षरशः त्या ठिकाणी प्रत्येक घरामध्ये नळाचं पाणी आलं म्हणून सत्यनारायण पूजा घातली.
क्या बात. म्हणजे दिनकर आप्पा नावाचा हा जनसेवक इतकी वर्ष जनतेची सेवा करतोय आणि म्हणूनच खरं तर जनतेच्या मनामनात आणि घराघरात दिनकर आप्पा हे नाव पोहोचलंय. आपण आत्तापर्यंत काय केलं याचा आढावा घेतला, परंतु मला पुढच्या 5 वर्षाबद्दल तुम्हाला विचारायला आवडेल आप्पा, की आपली ब्लू प्रिंट काय, येणाऱ्या 5 वर्षात आपण काय करणार आहोत?
आता आम्ही तर ह्या 5 वर्षामध्ये तर खूप काम केले तुम्हाला सांगतो. मग त्या ठिकाणी अभ्यासिका असेल, पूर्वीच ज्या कमी व्यासाच्या पाईपलाईन असतील त्या टाकल्या.
जे मा जिजाऊचं स्मारक आपण काम सुरू केलेले, जवळपास 3 कोटी 5 लाखाचं काम आपण त्या ठिकाणी सुरू केलेले आहे. अनेक कामं आपण म्हणजे सर्व समाजाला भावतील अशी कामं आणि लोकांना ज्याची गरज आहे अशी कामं आपण त्या ठिकाणी केलेली. भविष्यात खऱ्या अर्थानं 2027मध्ये सिंहस्थ कुंभमेळा येतो आहे आणि तो केवळ नाशिकपुरता, पंचवटीपुरता न राहता तो आमच्या भागामध्ये सुद्धा दशक पंचकपर्यंत शेवटपर्यंत तो त्याचा लाभ मिळावा आणि त्या दृष्टीनं आम्ही सातत्यानं माननीय देवेंद्रजी फडणवीस असतील किंवा कुंभमेळा मंत्री गिरीश भाऊ असतील यांच्या माध्यमातून अनेक कामं मार्गी लावलेली आणि ती कामं पूर्ण करण्याचं खऱ्या अर्थानं मानस आहे. मग जेल रोडचं 30 मीटरच्या रस्त्याचं रुंदीकरण असेल, टाकळी रोडचं रुंदीकरण असेल, गोदावरी नदीकाठी 120 कोटीचा घाट मंजूर केलेला आहे, ते काम करायचं आहे. त्याचप्रमाणे खरं म्हणजे आमच्या भागामध्ये एक फिल्ट्रेशन प्लॅन्ट आहे STP, त्याच्यापासून दुर्गंधीपासून लोकांना खूप मोठा त्रास होत होता आणि त्याचं अपग्रेडेशन करणं अत्यंत गरजेचं होतं. आम्ही 270 कोटीचं त्याचं अपग्रेडेशन मंजूर केलेले, ते कामसुद्धा पूर्ण करायचं आहे. आणि खऱ्या अर्थानं शहराशी कनेक्टिव्हिटी जास्तीत जास्त वाढवण्यासाठी जे काही महत्त्वाचे DP road असतील त्याचंसुद्धा रुंदीकरण सिंहस्थामार्फत करायचं आहे. ही सर्व कामं करण्याकरता आणि लोकांचा निश्चित विश्वास आहे. जशी निवडणूक लागली त्या दिवसापासून मी ज्यावेळेस जातो फिरतो, लोक फार आदराने माझ्याकडे पाहतात. खऱ्या अर्थानं ही निवडणूक तुम्ही लढवली पाहिजे, अनेक मोठी कामं आपल्याला करायची आहे.
बरोबर,
महापालिकेमध्ये सुद्धा आपल्याला खऱ्या अर्थानं इतक्या वर्ष झालेले आपण काम करतोय, थोडं लोकांची अपेक्षा खूप मोठी आहे की काहीतरी वेगळं घडलं पाहिजे, त्यांची अपेक्षा आहे. आणि म्हणून खऱ्या अर्थानं लोकांची इच्छा असल्यामुळं आणि मी एक विकासाचं ध्येय डोळ्यासमोर ठेवून, मी राजकारण म्हणून नाही, कारण इतक्या दिवस सातत्यानं लोक निवडून देतात. पहिल्या वर्षी निवडून दिलं, दुसऱ्या वर्षी भ्रमनिरास झाला, दुसऱ्या वेळेस निवडून देत नाही, परंतु सातत्यानं लोकांचा विश्वास वाढतोय. आणि म्हणून 97 साली मला तर तुम्हाला मी सांगतो की अभिमान म्हणून नाही, परंतु लोकांच्या विश्वासाचं एक उदाहरण म्हणून तुम्हाला सांगतो की नाशिक महानगरपालिकेमधल्या त्यावेळच्या 87 वार्डामध्ये सर्वात जास्त मताने 1 नंबरच्या मताधिक्याने मला निवडून दिलेलं होतं. एवढा लोकांचा माझ्यावर विश्वास त्या भागामध्ये निर्माण झालेला आहे.
क्या बात आहे. म्हणजे खरं तर तुम्ही तुमच्या कामांनी लोकांच्या मनामनात आणि घराघरात पोहोचलेत, परंतु आपण जर राजकारणाचा विचार केला तर प्रत्येक ठिकाणी आपली प्रतिमाही तितकीच स्वच्छ ठेवावी लागते आणि कामही करावी लागतात. तुम्हाला काय वाटतं, प्रतिमा स्वच्छ ठेवणं, प्रतिमा सांभाळणं गरजेचं आहे की कामांचा पाठपुरावा करणं गरजेचं आहे?
प्रतिमा तर आहेच आहे. प्रतिमा राजकारणामध्ये प्रतिमा असणं हे अत्यंत गरजेचं आहे, परंतु त्याचबरोबर विकासाचं कामं दोन्ही आपल्याला बरोबर ठेवावे लागतात. लोकांना जर कामं नाही केली तर लोक आपल्याला निश्चितच आपल्यावरचा विश्वास ठेवणार नाही. परंतु मी माझी एवढ्या दिवसातली राजकारणातली प्रतिमा ही जपलेली आहे. मी अनेक संस्थांमध्ये काम केलं. तुम्हाला सांगतो, नाशिक सहकारी साखर कारखाना त्या ठिकाणी चेअरमन म्हणून काम केलं. नाशिक कृषी उत्पन्न बाजार समिती संचालक म्हणून 15 वर्ष काम केलं. जिल्हा तालीम संघ असेल त्या ठिकाणी काम केलं. नाशिक सहकारी साखर कारखान्यामध्ये मला म्हणजे सांगायला अभिमान वाटतो की 30 वर्षामध्ये तो साखर कारखाना सातत्यानं तोट्यात होता, सतत. परंतु मी ज्यावेळेस चेअरमन झालो त्या काळामध्ये सर्वात जास्त रिकव्हरी, सर्वात जास्त गाळप आणि सभासदांना चांगला भाव दिल्यामुळं लोक त्यावेळेस समाधानी होते. आणि त्याचा परिणाम म्हणून माझी पत्नी ज्यावेळेस खऱ्या अर्थानं तिचा या ठिकाणी उल्लेख करणं काही, परंतु लोकांचा विश्वास किती हे सांगण्याकरता ज्यावेळेस नाशिक रोड देवळाली व्यापारी बँकेची निवडणूक लागली, सर्वात जास्त ग्रामीण भागातील लोकांनी मला आणि माझ्या पत्नीला त्या ठिकाणी मतं दिली आणि ती त्या ठिकाणी चांगल्या मताने विजयी झाली.
खरं तर आत्ता सगळा हा सोशल मीडियाचा जमाना आहे, सोशल मीडियाचा काळ आहे आणि प्रत्येकाला प्रत्येकाची केलेल्या कामांची प्रसिद्धी करायची असते. परंतु जेव्हा दिनकर आप्पांचा विषय येतो, खरं तर त्यांची फक्त कामं बोलत राहिली, ते कधी प्रसिद्धीच्या म्हणजे प्रकाश झोतामध्ये येताना आम्हाला दिसले नाही किंवा आमचं बालपण गेलं या सगळ्या गोष्टींमध्ये, पण मी कधी तुमचं नाव कामाच्या संदर्भात तुमचं काम बघितलं, तुमचं नाव कधी ऐकायला आम्हाला प्रसंग नाही आला. तर जनता असं म्हणते की दिनकर आप्पांनी फक्त कामं करत गेले आणि कधी प्रसिद्धी मिळवण्याचा अट्टहास नाही केला. याबद्दल तुमचं काय मत आहे?
नाही, प्रसिद्धी आपोआप मिळते. काम तुम्ही केलं, चांगलं केलं ना, तर निश्चित लोक आपल्याला सांगण्याची गरज नाही पडत. आत्तासुद्धा निवडणूक लागलेली आहे. मी माझ्याबरोबर जे माझे सहकारी ना, त्यांना मी सांगतो, आपण काम सांगण्याची गरज नाही, लोकांना दिसतं. आपण मी सांगणं हे केलं ते केलं त्याच्यापेक्षा हे समोर लोकांना दिसतंय. आपण फक्त लोकांना विनंती करायची.
बरोबर.
आणि कोणावरही मी माझ्या सर्व सहकाऱ्यांनासुद्धा, माझ्याबरोबर जे प्रचारात असतात त्यांनासुद्धा मी सांगतो की विरोधकांवर अजिबात एक चकार शब्दसुद्धा बोलायचा नाही.
बोलले तर बोलू दे, शेवटी काय आहे, लोकशाहीमध्ये विरोधक हे असतातच, परंतु टीकासुद्धा त्यांनी विधायक करावी अशी माझी अपेक्षा आहे. आजपर्यंत माझ्यावर कुठलाही म्हणजे असा शिंतोडा उडालेला नाही, कुठे आरोप झालेला नाही. मी अनेक संस्थांमध्ये काम करीत असतानासुद्धा मग खऱ्या अर्थानं प्रामाणिकपणाने आणि निष्कलंकपणे काम केलेलं आहे.
खरं तर मी पुढे त्याच प्रश्नाकडे वळणार होतो की विरोधक बऱ्याचदा कामामधून टीका करत असतात, कामासाठी टीका करत असतात, तर अशा टीकांना तुम्ही सामोरं कसं जातात?
नाही, विरोधकांचं कामच आहे टीका करणं. शेवटी काम करीत असताना 100% काम होईलच हे कोणीही सांगू शकत नाही, परंतु तुम्ही काम करताना किती प्रामाणिकपणाने काम करता, लोकांना दिलेला शब्द तुम्ही किती प्रामाणिकपणाने सोडवता, याच्यावर खऱ्या अर्थानं लोकांचं मत अवलंबून असतं. आणि माझा विश्वास आहे, माझा केलेल्या कामावर विश्वास आहे आणि म्हणून विरोधकांनी जरी टीका केली तर मी त्याला असं जास्त उत्तर देण्याच्या भानगडीत पडत नाही.
बरोबर. मग आपण तुम्हाला काय वाटतं, राजकारणामध्ये महत्त्वाचं काय आहे, सिस्टम की व्यक्ती?
सिस्टीममध्ये राहून विकासाची कामं करणं हे महत्त्वाचं. सिस्टीममध्ये सुद्धा राहावं लागतं, पक्षाची शिस्त पाळावं लागते. अनेक गोष्टी असतात का त्या तुम्हाला त्याच्यात मर्यादा असते, परंतु विकास कामंसुद्धा फार महत्त्वाचे असते. म्हणजे महापालिकेमध्ये काम करीत असताना एक पाऊल आपलं जनतेकडे पाहिजे, दुसरं पाऊल विकासाकडे पाहिजे. सातत्यानं पाठपुरावा करावा लागतो, ते प्रश्न सोडवावे लागतात. आत्ता तर इतकं म्हणजे फास्ट झालेलं आहे की लगेच लोकांनी सकाळी सांगितलं तर संध्याकाळपर्यंत काम झालं पाहिजे, ही लोकांची अपेक्षा असते.
होय.
आणि तशी यंत्रणा पण आहे महापालिकेमध्ये. तुम्हाला मी सांगतो की नाशिक महानगरपालिका मी एवढ्या वर्षापासून काम करतो ना, खूप तशी सक्षम महानगरपालिका आहे आणि ठरवलं नाही असं एकही काम नाही की ते होऊ शकत नाही.
बरोबर.
एवढ्या आर्थिक सक्षमतेची नाशिक महानगरपालिका आहे.
खरं तर तुम्ही काही वेळापूर्वी बोलताना उल्लेख केलाच की ब्लू प्रिंटमध्ये की आपण कुंभमेळ्याच्या दृष्टीने काही कामं करतो आहोत, परंतु मला हे थोडंसं सखोलपणे जाणून घ्यायला आवडेल की नक्की आपण कुठल्या कुठल्या प्रकारची कामं करणार आहोत, कुठले प्रश्न मार्गी लावणार आहोत?
मी साधारणतः ना आमच्या परिसरामध्ये ना त्या ठिकाणी पूर्वीचे गोदावरी नदीवर घाट बांधलेलेच आहे, परंतु आता आपण नवीन ह्या सिंहस्थामध्ये साधारण नांदूर भागामध्ये आणि दसक भागामध्ये 120 कोटीचे घाट सुचवलेले आणि ते मंजूर पण झालेले. ट्रॅफिकच्या दृष्टीनं जेल रोड हा अतिशय महत्त्वाचा रोड आहे, त्याचंसुद्धा 30 मीटरचं रुंदीकरण त्याचंसुद्धा टेंडर झालेले, काम सुरू होणार आहे. त्याचप्रमाणे आमचा सायकडा रोड असेल, टाकळी रोड असेल, यावरून मोठ्या प्रमाणात वाहतूक होते.
त्या वाहतुकीचे प्रश्न सुटण्यासाठी सुद्धा त्या रस्त्यांचं रुंदीकरण, जागेचं भूसंपादन करणं हे सुद्धा होणार आहे. आणि सर्वात महत्त्वाचं फिल्ट्रेशन प्लॅन्टचं, त्याचप्रमाणे नदीच्या कडेने ज्याप्रमाणे ह्या ठिकाणी गोदाघाट झाला, शहरामध्ये झाला, अशाच प्रकारचा गोदाघाट म्हणजे नदीच्या कडेला घाट आणि रस्ते हे नदीच्या दोन्ही बाजूने व्हावे यासाठी माझे सातत्याने प्रयत्न आहे. मला खरं म्हणजे गोदावरी नदीमध्ये मोठ्या प्रमाणात प्रदूषण होतं, तर माझे अनेक दिवसापासून म्हणजे सातत्यानं पाठपुरावा आहे की नदीच्या दोन्ही बाजूने ह्या ज्या मलवाहिका आहे ह्या दोन्ही बाजूने टाकून महानगरपालिका क्षेत्राच्या बाहेर ते पाणी सोडण्यात यावं, जेणेकरून नदीचं प्रदूषण होणार नाही, गोदावरी नदी स्वच्छ राहील, यासाठी सुद्धा आमचे सातत्यानं प्रयत्न आहेत.
ही सगळी कामं होत आहेत, ही सगळी कामं होत राहतील. जनतेने ऑलरेडी त्यांच्या मनात तुम्ही घर केलेलं आहे, तरी हा प्रश्न मला विचारायची इच्छा होते, जनतेने पुन्हा एकदा तुम्हाला का निवडून दिलं पाहिजे?
जनतेने म्हणजे जनतेचंच कामं सातत्यानं करीत असल्यामुळं त्यांचा विश्वास हाच माझा खरं म्हणजे पाठबळ आहे. त्यांनी आतापर्यंत दर्शवलेला प्रत्येक वेळीस मला खूप मोठा पाठिंबा, पाठबळ दिलेलं आहे. आणि मग पुढची जी कामं आहे, महत्त्वाची कामं, अनेक कामं करण्याचं त्यांना असं वाटतं की आपला लोकप्रतिनिधी हा सज्जन असावा, चांगला असावा, आपल्याशी प्रामाणिक असणारा असावा, म्हणून ते सातत्यानं मला प्रत्येक निवडणुकीमध्ये ते म्हणतात तुम्ही उभंच राहिलं पाहिजे.
ह्याच आपल्या मायबाप जनतेला जर तुम्हाला काही सांगायचं असेल, काही आव्हान करायचं असेल तर आमच्या PICTOGRAM CHAWADIच्या माध्यमातून तुम्हाला काही सांगायला आवडेल?
नाही, मायबाप जनतेला म्हणजे जनतेचं 100% आपलं म्हणजे माझ्या त्यांच्या मनामध्ये माझं एक घर निर्माण झालेलं आहे. मी त्यांच्या कुटुंबातला म्हणून झालेलं आहे. मी कुठेही गेलो तर मला लहान मुलं असतील, वयस्कर असतील, प्रत्येकजण ओळखतो, प्रत्येकजण मान सन्मान देतो. माझी त्यांना सर्वांना एकच विनंती की ही निवडणूक फार महत्त्वाची निवडणूक आहे, कारण वरती नरेंद्र मोदीजींचं सरकार आहे, खाली महाराष्ट्रात देवेंद्रजींचं सरकार आहे, येणारा कुंभमेळा आहे सिंहस्थामध्ये, आणि त्यामुळं मीच नाही तर नाशिक शहरामध्ये गुंडगिरी विरहित चांगली माणसं निवडून आली पाहिजे, ज्यांना खरोखर मनापासून लोकांचं काम करण्याची आवड आहे, अशा लोकप्रतिनिधींना निवडून दिलं पाहिजे, अशी माझी विनंती आहे.
आप्पा, या चर्चेची सांगता करत असताना आपण एक रॅपिड फायर राऊंडद्वारे चर्चेची सांगता करत असतो. मी तुम्हाला काही प्रश्न आता विचारेल, मला त्यांची एका शब्दामध्ये उत्तर हवी आहेत. संघर्ष म्हणजे तुमच्या मते काय?
संघर्ष तर मी सुरुवातीपासून करीत आलेलो आहे.
म्हणजे सुरुवातीच्या ग्रामपंचायतीच्या काळापासून मी संघर्ष करीत आलेलो आहे. पण मी असं चांगल्या कामासाठी संघर्ष करतो, वाईट कामांसाठी कधीच नाही. मी नाशिक महानगरपालिकेमध्ये सुद्धा ना प्रामाणिकपणाने काम, एखाद्या वेळेस एखादं पद नाही मिळालं तरी असं कुठंतरी वाईट साईट पक्षाच्या याच्यात केलं नाही, पण संघर्ष मात्र करीत राहिलो आणि संघर्षातूनच माझं खरं म्हणजे जीवन घडलेले असं मला वाटतं.
सत्ता म्हणजे काय, जबाबदारी की संधी?
नाही, जबाबदारी.
पराभव म्हणजे वेदना की धडा?
नाही, धडा तो. आपण काय चुकलो याच्यासाठी तो खऱ्या अर्थाने लोकांनी दिलेली आपल्याला शिकवण आणि धडा येतो.
विकास म्हणजे दिखावा की गरज?
नाही, गरज आहे. दिखाव्यासारखे आता मी एवढ्या दिवसापासून काम करतो ना, दिखाव्यासाठी केलेली कामं लोकांना नंतर त्रासदायक होतात.
<laughs> जनता म्हणजे काय, कुटुंब की मतदार?
जनता म्हणजे कुटुंबासारखं आपण वागणूक दिली पाहिजे. कोणाला आलं तर आपला माणूस आहे असं वाटलं पाहिजे, त्याच्याबद्दल आदर वाटला पाहिजे. मग रात्री बेरात्री जरी काही प्रश्न असले निर्माण झाले तर त्यांना आपला माणूस धावून येईल असं खात्री वाटली पाहिजे.
आप्पा, हा इतक्या वेळापासून खरं तर मी तुमच्याशी चर्चा करतोय आणि आमचे सगळे प्रेक्षक तुमची चर्चा ऐकताय. म्हणजे एका तरुण नेतृत्वाला लाजवेल अशा काही गोष्टी आम्हाला तुमच्याकडनं ऐकायला मिळाल्या आणि तुमच्या उत्तरामध्ये सरते शेवटी तुम्ही एक जे वाक्य वापरलं ते खरं तर मला असं वाटतं की आमच्या मायबाप रसिक प्रेक्षकांनाही खूप महत्त्वाचं वाटलं असेल की निवडून कुणालाही द्या, परंतु गुंडगिरी प्रवृत्तीची लोक नसावीत आणि त्यांच्या विरहित लोकांना तुम्ही निवडून द्या. हा तुम्ही जो सल्ला शेवटी दिला हा खूप महत्त्वाचा आहे. मित्रांनो, येणाऱ्या काळामध्ये आपण जे आता मतदान करणार आहोत त्यावेळेस खूप विचारपूर्वक बटन दाबा, कारण तुमचं एक बटन त्या व्यक्तीचं 5 वर्ष भवितव्य नाही तर तुमचं स्वतःचं 5 वर्षाचं भवितव्य ठरवणार आहे. त्यामुळे विचार करताना विचार करून ते बटन आपल्याला दाबायचं आहे. कुठल्याही आमिषांना, कुठल्याही पाकिटांना बळी न पडता कोण नक्की आपल्यासाठी काम करते, कोण आपल्याकडे दिवस रात्र उभं राहतं यांचा विचार करून ते आपलं बटन दाबायचं आहे आणि एक सुजाण नागरिक म्हणून पुढे येऊन सहकार्य करायचे आपल्या देशाच्या प्रगतीकरता. तुर्तास थांबतोय. धन्यवाद.
नमस्कार.